श्री नवेती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
अरे
मामा मामा मी आलो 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 आलो.
बस खाली बस, माकडे राहणं करू, बस खाली बस खाली.
मी अगोदर मामाला सांगणार, तुम्हाला नाही सांगणार.
बस बस, मला सांग मला सांग मला सांग.
मी गेलो होतो मावस भावाकडे.
बर.
मावस भाऊ म्हणला आम्ही कोर्टात केस केली, ते हिस्सा घेणार आहेत.
हम्म. बर. पाहिलं का?
मला पण हिस्सा पाहिजे पाहिजे मामा, मला हिस्सा पाहिजे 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 पाहिजे.
हिस्सा पाहिजे? हा काय म्हणतो हा? पाहिलं का?
त्याच्या प्याकडात लात मारा द्या ना हाकलून.
मला ह्या ऊसाचा हिस्सा पाहिजे, मला ह्या ऊसाचा हिस्सा पाहिजे.
हा हिस्सा पाहिजे पाहिजे तुला बी दिलं काय इंजेक्शन? हा हिस्सा पाहिजे, कसा हिस्सा पाहिजे तुला?
मग ते कोर्टात गेले, मी कोर्टात जाणार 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 जाणार.
कोर्टात जाशील तू? का मायला त्याच्या कोर्टात जाणार बाबू, कोर्टात जाणार काय म्हणतो हा?
तुम्हाला म्हणलं होतं मी हे हिस्सेसाठीच आला असणार आहे, द्या ह्याला हाकलून.
आईला म्हणजे तू हिस्सासाठी आला होय? मला वाटलं तुम्हाला भेटायला आला. तुला रात्रभर तुला इंजेक्शन दिलं वाटतं त्यांनी. हा त्या मायला तिच्या ए आईला हिस्सा पाहिजे, हिस्सा पाहिजे तुला, हिस्सा पाहिजे तुला, लाख रुपये हिस्सा पाहिजे तुला, हिस्सा पाहिजे तुला, त्या मायला त्या हिस्सा पाहिजे कुठे रे तू? त्या मायला हा हिस्सा पाहिजे तुला, हिस्सा पाहिजे.
मला हिस्सा पाहिजे पाहिजे, मी पुन्हा येईल पुन्हा येईल.
फाट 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 हा
hurray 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 hurray. मामा मला हिस्सा पाहिजे पाहिजे पाहिजे.
हिस्सा पाहिजे त्याला म्हणतो, हिस्सा पाहिजे म्हणतो.
हे.
हा.
कुठं होता रे तू इतका वेळ? किती वेळ झाला आज मी तर बसले तुझी वाट बघते, आणि तू आज एवढा उशीर का केलास?
काम होतं थोडं, ते काम आवरलं लगेच इकडं आलो.
बरं ते जाऊ दे, तुला एक मला सांगायचंय.
काय सांगायचं आहे
मला की नाही दोन महिने झालं अजून पाळी नाही आली.
मग त्यात काय एवढं?
अरे तुला समजते का नाही रे? अरे पाळी नाही आली म्हणजे मला बाळ होणार आहे.
मला नाही माहिती ते बाळ कोणाचं आहे, माझं आहे का अण्णाचं आहे?
अरे हे काय बोलतोयस, बाळ आपलंय, अण्णाचं फक्त नाव लागणार आहे.
माझं रक्त आणि अण्णाचं नाव हे मला चालायचं नाही, बाळ पाडून टाकते.
असं काय बोलतोयस तू संजू? असं नको ना बोलू प्लीज,
नाही मला ते बाळ लागत नाही,
असं नको ना करू.
तेव्हा आपण इथून निघून जाऊ. आणि
अरे किती दिवसातून मला बाळ होतंय आणि तू असं पाडायच्या गोष्टी का करायला लागलायस?
हे अण्णाचं बाळ लागत नाही आपल्याला, हे बाळ पाडूनच टाकलं पाहिजे. तू
असं नको ना करू,
तुला पाडल्याशिवाय हे हे नाही.
मला नाही पाडायचं बाळ हे.
आई लय पोट दुखतंय ग माझं.
काय झालं तिला?
काय ते झालं तिला? पोट दुखतं म्हणती, खाल्लं असं शिळं पाक का?
ए दवाखान्यात चल ना, चल ना दवाखान्यात.
नको, मला नाही जायचं दवाखान्यात. मला मरायचंय, मला मरायचंय.
बापरे, अरे कशाला मरते, दवाखान्यात चल ना.
नको मला दवाखान्यात.
अहो थांबा, घरात खाता सोडा आहे, देते मी तिला पाचते.
त्या आईला सीन लागला, सीन लागला, त्या आईला काही कळत नाही मला.
आई ग, आई, आई ग, आई, आई, आई ग, आई, आई, आई ग, आई, आई ग, आई, आई, आई ग.
मिली अगदीची उशी. अगे उठ, सारं काम आवरलंय, धुणं झालं, भांडे झाले, स्वयंपाक झाला, उठ. जा तिकडे दारे बिरे धरायला जर शेख.
काय करते का?
दिसत नाही का काँग्रेस कापते ते?
बरं ये इकडं, काम आहे तुझ्याकडं. त्या दिवसाचा राग आला काय तुला?
मला तुमचा राग नाही आला, मला मोठ्या बाईचा राग आलाय. बघितलं ना कसं बोलत होती ती? लग्न जसं झालंय ना तसं तिने एकदाही मला नीट बोलली नाही.
खरं आहे, मला बी वाटलं होतं तुला राग येईल मोठ्या बाईचा, पण हे लक्षात घे, मोठे बाई मनाने खूप मायाळू आहे, शब्दाने कठोर असले तर काय झालं. ती जर कठोर नसती ना तर आज हे जे सगळं दिसतं ना हे राष्ट्रात दिसलं नसतं. तर ते मोठ्या बाईचे कठोरपणाचं लक्ष नाही. जर हे नसतं ना, कठोर नसती तर हे सगळं दिसलं नसतं आपल्याला. आणि तू एक लक्षात घे, ती कसं वागली काय लागली तरी पण छोटी मोठी बाई ती मोठी बाईची. तिने संसार तुला अर्धा वाटा दिला, नवऱ्यामध्ये अर्धा वाटा दिलेला आहे. त्याच्या मनामध्ये काय दडपण असेल त्याचा तू विचार कर. आणि दुसरी गोष्ट अशी, मी आज आहे ना उद्या नाही, किती म्हटलं तर तुमच्यापेक्षा मी मोठा आहे. तुम्ही पुढं जाताय का मी मागून जातो हे काही कोणी सांगू शकत नाही. पण एक लक्षात घ्या, मी जर गेलो ना आणि तुमच्यात एकमत नसलं ते आजूबाजूचे लोक आहे ना बोटं घातल्याशिवाय राहणार नाही आणि फांगळ्या केल्याशिवाय राहणार नाही. माझं एकच म्हणणं आहे, मी असतानाच तुम्ही एका दिलाने राहा आणि स्वच्छ मनाने जागा. जर त्याच्यात तुम तुम्हाला सवय नाही लागली तर मी मेल्यानंतर तुम्ही भांडणं करताल आणि परत फांगळा होईल, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून तुला मी समजायला आलो.
तशी तर माझी इच्छा नाही तिला बोलायची, पण तुम्ही एवढं प्रेमानं समजून सांगितलंय तर बोलल मी तिच्यासोबत नीट, वागल तिच्यासोबत नीट.
वा रे मारा पठ्ठ्या, वा पठ्ठ्या, चला लगो काम को नाही याला म्हणतात काम. वा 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 वा, अरे वा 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 पठ्ठ्या, एक नंबर वा.
गॉड
अरे कोण पडलं रे, काय आवाज आला?
आला मामाचा रस्ता आहे का माझ्या लग्नाचा रस्ता आहे काय कळत नाही बा. मामा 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 मी पुन्हा आलो, मी पुन्हा आलो, मी पुन्हा आलो.
आला का तू परत? अरे कशाला आला पुन्हा पुन्हा?
मी हिस्सा नको मामा मला, मला फक्त तुमच्या चरणाची सेवा करायची, हातपाय चोपायची, तुमच्या अशी मालिश करायची.
हा बर, आला का ठिकाणावर मग आता? अरे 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 माझी टोपी पडली रे. अरे थांब थांब, तू किती बी मकराशा केला ना तुला मी शेतीमध्ये हिस्सा देत नसतो.
मा मला हिस्सा नको, काय नको. तो मावस भाऊ भाऊ ठे.
काय म्हणतो होता तो?
मी गेलतो घरी, मावशी काय म्हणली, तो माझा भाऊ दोन दोन बायकाचा बैल आहे.
काय हा अशी म्हटली?
मामा बैल, मामा बैल, मामा तू खरंच बैल आहे का?
अरे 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 तू मूर्ख आहे का रे तू?
मामाला दावणीला बांधा, मामाला दावणीला बांधा, मामाला चारा टाक.
हा अरे काय म्हणतोय पोरग?
हे परत आलं का? ह्याला तुम्ही आधी हकला. बिन लाजा, लाज बी वाटत नाही, तसं तोंड घेऊन येत आहे.
असं काय बोलतो तू मूर्खासारखं?
मामा मला जिलबी खायची, जिलबी द्या, जिलबी द्या.
हे कशाला आलं वैताग?
इकडं अरे त्याला कोणी बोलवलं?
जिलबी नसली तर बुंदी द्या, बुंदी द्या.
त्याला तोच आला होऊन.
तुमचं लाड असं नाही, तुम्ही लाडान बोलून घेतलं त्याला.
मामा मला लापशी द्या, मामा मला गोंधळाला न्या.
अरे कुठं कोण आणायचं तुला?
काय दोन आहेत ना. कावा पिप्पानी वाजितो मामा मामीला नाचितो, कावा पिप्पानी वाजितो मामा मामीला नाचितो.
हाय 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 का त्याला, हाय का? अरे मार खाशील त्याचा तू. आ अरे तू मार खाशील, अरे मार खाशील. इकडं वय, इकडं वय, इकडं वय, इथं बस, इथं बस, इथं बस. हे बाय, तुला मी सांगतो, तुला जर राहायचं असेल तर मावशीकडे जायचं नाही, त्यांचा आमचा संबंध नाही.
हम्म नाही नाही मामा मला हिस्सा नको. एक काम करा ना, मला तुमची पोरगी द्या ना.
हा हुशार आहे. आता पोरगी कुठून आणू? हाय का मला मुलबाळ?
तुमची नसली तर कोणाच तरी गवसून आणा ना.
आता गवसून आणायची का? तू इथं आहे ना माझ्याकडे कमीत कमी पाच वर्ष काम कर माझ्या घरासंग.
हं
तुझं काम मालिश करशील, पण शेतात काम कोण करील?
तुमची मालिश करीन मी, हातपाय चोपीन,
हातपाय चोपायला आहे ना दोन करून आणलेल्या.
हं मी नांगोर धरीन,
हा नांगर धरायचा.
तुम्हाला दावणीला बांधीन,
माझ्या काय जाऊन बांधतो?
गुराला बांधीन.
अरे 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 काय खरं नाही आता. तू आहे ना आता एक काम कर, तू तुझ्या मामीलाच आता पटव आणि म्हण का मला राहू द्या म्हणून, माझ्या अंगची गोष्ट राहिली नाही बुवा आता ही.
हं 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 हं
तुझं डोकं आहे ना पार चंद्राच्या पलीकडे गेलेलं आहे आता ही. काय
चंद्र कसा असतो?
चंद्र कसा असतो माहित नाही माहित तुला?
नाही ना.
चंद्र हा गोल असतो आणि नंतर तो निम्मा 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 खाली होतो.
हं खाली कसा होतो
तुझ्या डोक्याला देणार नाही. अरे काय तू प्रश्न विचारतो मूर्खासारखं? हा
चंद्र? मी गेला चालन का मामा?
चंद्रावर
चंद्र गेला तर चालन का मी?
चंद्र कुठं जातो? चंद्रावर जायचं तुला?
चंद्र गेला तर चालन का
कुठं चंद्र करायचं तुला?
वर?
जायचं वय चंद्रावर.
हो हो.
एक काम करतो आता, हे जांभळीचं झाड आहे, ते जांभळी झाडावर बसायचं, पार कवळ्या फांटीत जायचं आणि काम दिवशी उडी मारायची का चंद्रावर गेलाच नाही कोण.
हं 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 मी पडलो तर काय करशील? हात मोडले मामा.
चंद्रावर जायचं ना तुला, मग हात तसाच घेऊन जायचा चंद्रावरती, माघारी फिरायचंच नाही, मामाचं नावच काढायचं नाही.
हा हा हा. मामा लई शाना, मामा लई शाना, मामाने घातल्या वाना, मामा साऱ्या गावाचा ना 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 ना.
काय पोरग आहे? अरे गप जरा, माकड चाळे बंद कर तुझे. काय म्हणणं आहे तुझं?
मामा मावशी काय म्हणली?
काय म्हटली?
म्हणली आम्ही हिस्सा घेणार आहेत, तुला हिस्सा घ्यायचा का? नको नको, आम्हाला हिस्सा नको.
हा हम्म
तिने आईला झटका दिला असा, आई रडायला लागली.
हम्म हम्म हम्म
मला खूप वाईट वाटलं. नको नको, मला हिस्सा नको, मला तुमची सेवा करू द्या, मला तुमच्या सोबत राहू द्या, माझं लग्न करून द्या, पोरगी बघा.
हा आता आला ठिकाणावर तू. हा मग आता आहे ना तू लग्न करून देतो तुझं सगळं करतो, दम पोरगी बघतो, सगळं करतो, दम धर जरा.
हा
आणि आता हिशाचं नाव काढू नको, निश्चित पड इथं काम कर आणि काय
नाही नाही हिस्सा नको मला. हिस्सा खाली गेलाय तो, खाली हात गेलेला आहे आणि खाली वर सुद्धा आपल्याला मोकळं जायचंय. मला हिस्सा बिस्सा काय नको, जमीन नको.
काही नको. छान आहे बाळा तू. आता एक काम कर, ये ना घरात उतरव, ये वज तुझं पेंडक, काहीतरी न्यारी कर.
हा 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 हा
अगं जा घरामध्ये, यांना न्यारी दे बरं त्याला. चल, जाय जाय घरामध्ये जाय.
एक वैताग आणलं तुम्ही
जाऊ दे जाऊ दे, तू येडी का?
मामा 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 चाल.
जाऊ दे, ते पोरग येडे, जाऊ दे, काय त्यांना लागली, त्याला कळत नाही काय. जा घरात जा बरं, तू जा घरात जा,
डोक्याला टेन्शन भाऊ आता काय खरं नाही भाऊ आता.
तू तू घरात जा, मी आता आहे ना येडा मारून येतो आणि त्याला दे काहीतरी खायला.
संजू, तू काय वेडा बिडा आहेस का काय रे? काय गरज होती तुला त्या मोठ्या बाईसोबत भांडणं करायची? बघितलं ना तिनं काय केलं? सांगितलं की नाही अण्णाला, बसवला तुला मार.
तुझ्यासाठी मी काही पण करायला तयार आहे.
अरे ते सगळं खरं आहे र, पण मार खायची काय गरज होती?
पण तिने तुला आधी पण मारलं होतं, आत्ता पण मारलं.
ते करल मी सगळं सहन, पण तू नको ना. तुला मार खाल्ल्याला मी नाही बघू शकत रे संजू. तुला जास्त तर लागलं नाही ना?
नाही, मला काही लागलं नाही, पण मग तिने मारल्यावर मला चालायचं नाही ना तुला.
हो माहिती आहे रे मला, कळतंय तुला, तुला नाही सहन होणार, पण मी काय करू सांग ना? मी पण काहीच करू शकत नाही रे. थोडे दिवस, थोडे दिवसच थांबतो.
तुला माहिती आहे ना तुम्हाला किती आवडते.
माहिती आहे मला. खरंच खरंच मी तुला आवडते.
मग
माझं माझं ऐकशील तू?
तुझ्या काही पण ऐकायला तयार आहे मी.
मी तुला एवढं प्रेमानं समजून सांगते, दारू सोड दारू सोड, का सोडत नाहीस रे तू?
नाही, आता तुझ्यासाठी दारूसुद्धा सोडून देईन मी.
बघ बर का, आणि जर नाही सोडली तर?
हम्म. नाही सोडणार
जर तू परत दारू जर पिली ना तर मी तुला बोलणार नाही बघ.
नाही, याच्या पुढं कधीच नाही पिणार.
बरं बघूया आता.
श्री नवे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.